आहे. एक एजन्सी, एक गँग ऑपरेट करतं. ते गावागावामध्ये जातात, ते त्यांच्याकडे लिस्ट असते, ते तलाठ्यांना विचारतात की वर्ग दोनची जमीन कोणाच्याकडे आहे. तर ते तो इतका गरीब हरिजन समाजचा माणूस असतो, इतका गरीब असतो ते की त्याला सांगितलं की बाबा मी तुम्हाला दहा लाख रुपये देतो, सरकार त्याला जमीन देते शेती करायला, त्याच्यामध्ये ते काय उत्पन्न एक एकर दोन एकरामध्ये त्याला मिळतील असेल. तर हे गँग ऑपरेट करून हे जमीन ज्यांच्या नावावर आहे त्यांना घेऊन येतं आणि कोणत्या पुढाऱ्यासमोर उभे करतात, मग ते त्यांच्या नाव नावावर करून घेतात. हे सगळं गँग्स ऑपरेट करते. वर्ग दोनची जमिनीसाठी त्याची इन्क्वायरी झाली ना तर इतके सारे लोक जेलमध्ये बसतील सगळं.
तर आता आता जे उपजिल्हाधिकारी मध्ये पकडले गेले, दोन नंबरची जागा विकली का याच्यातून व्यवहार?
हा, म्हणजे काय आहे की एक गोष्ट आहे की तुम्ही कितीही सांगा मला, कितीही हे बोलण्याचा प्रयत्न करा की हे ॲडिशनल कलेक्टर ॲडिशनल हा आरडीसी साहेबांना पकडले, अँटी करप्शन ब्युरो, कोणताही आरडीसी आपल्या एकटा स्वतःसाठी करत नाही. त्याला रेव्हेन्यू मिनिस्टरलाही द्यावं लागतं, त्याला कलेक्टरलाही द्यावं लागतं, सगळ्यांचा पोट भरावं लागतं. तर ते पकड गया तो जा तू अकेला वो कर, लेकिन जब बांटने की बात आई तो हमको सबको देने का रहेगा. आता मी तर त्यांना विनंती करणार, आता तुमचं तर करिअर गेलेलं आहे, तुम्ही समोर या, पत्रकार परिषद घ्या आणि सांगा की दर महिन्याला कोणकोणत्या अधिकाऱ्याला, कोणकोणत्या नेत्याला किती पैशाचा पॅकेट तुम्ही देत होते. झाला प्रकरण एक. प्रकरण जरा जास्त आहे तर थोडा लवकर लवकर देतो. प्रकरण क्रमांक दोन कुठली आहे? आता काय कोणी मंत्री केली मला माहित नाही. आता जालना रोडच्या अदालतच्या समोर, अदालतच्या समोर जे जागा जिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे ती जागा कुठली जागा आहे ते सिच्युएटेड ॲट अदालत रोड, चिंतामणी कॉलनी, छत्रपती संभाजीनगर. कुणाच्या नावावर घेतले? धन्य हो सिद्धांत संजय शिरसाट मुलगा, विजया संजय शिरसाट पत्नी, तुषार संजय शिरसाट मुलगा. देणारे कोण? ओमकार बिल्डर्स, नरेंद्र सिंग जबिंदा, राजेंद्र सिंग जबिंदा आणि त्यांच्या दोघांचेही पत्नी यांनी दिले. आता आपण शहरामध्ये राहतात सगळे लोक, सगळे लोक शहरामध्ये राहतात.
मी ज्या एरियामध्ये राहतो ना तिथे जमिनीचा भाव दहा हजार अकरा हजार असं झालेला आहे. जालना रोड या शहरातलं सगळी महाग जागा जी आहे ती जागा कुठली आहे? सगळीत महाग महाग ती जालना रोडची जागा आहे. आता बारा हजार स्क्वेअर फीटची जागा त्यांनी घेतली कधी? त्यांनी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस ला त्यांनी बारा हजार स्क्वेअर फीटची जागा घेतली आणि किती पैशाला घेतली हे ऐकून तुम्हाला त्याच्या डबल किमतीमध्येही ते देण्यास तयार असेल तर माझ्याकडे गिराक मी शोधून काढतो. डबल किमतीने ते जागा त्यांनी घेतली पाच कोटी त्र्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार, five crore eighty three lakh ninety four thousand. आकडे सांगायचे असेल five eight three nine four triple zero. तर बारा हजार स्क्वेअर फीट जागा हे घेतली त्यांनी पाच कोटी ऐंशी लाख. आपण त्याची बेरीज केली म्हणजे काय प्रति स्क्वेअर फीट रेट येतं किती? नाही, थोडासा गणित कोणाचं चुकलेलं आहे. चार हजार आठशे रुपये प्रति स्क्वेअर फीट. चार हजार पंधरा हजार कोणी बोललं? त्यांचा माणूस कोणी उभे आहे का इथे? हा, आजचा रेट पंधरा हजार रुपये नक्की असेल, नक्की पंधरा हजार वीस हजार पेक्षा रेट कमी नाही आहे. तर ठीक आहे, त्यांनी कलेक्टरला सांगितलं असेल की बाबा त्याचं व्हॅल्युएशन करून द्या, त्यांनी व्हॅल्युएशन करून दिले असेल पाच कोटी तिरासी लाख, दोन मुले एक पत्नी. ठीक आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस, बारा हजार स्क्वेअर फीट. तिसरा प्रकरण नंबर तिसरा, हे तिसरं प्रकरण आहे, हेही शाजापूरचं आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला घेतले. डिसेंबर चोवीस ला शाजापूर गट क्रमांक चौतीस, गट क्रमांक चौतीस, हा शाजापूरला गट क्रमांक चौतीस, दोन एकर दोन गुंठा, दोन एकर दोन गुंठा, सगळे पैसे दिलेले आहे बाबा. कितीला घेतले? एक कोटी पन्नास लाख रुपये, one crore fifty lakh rupees, दोन एकर दोन गुंठा जागा घेतली. कुणाच्या नावावर घेतली? देणारे अहमद सिद्दीकी घेणारे सिद्धांत संजय शिरसाट मुलगा. कशाला वडापावचं टाकायचं रे राजा? बहुतेक हे आपल्या समाजासाठी काही करणार असेल त्याच्यामध्ये. तर हे जागा त्यांनी एक कोटी. आता इंटरेस्टिंग गोष्ट, त्याच गटमध्ये गट नंबर चौतीस मध्ये त्याच गटमध्ये गट नंबर चौतीस मध्ये त्यांनी अजून दोन एकर दोन एकर दोन गुंठे जागा घेतली त्याच गटमध्ये, गट नंबर चौतीस मध्ये. हे घेतली किती पैशामध्ये? तर पन्नास लाखामध्ये. त्याच गटमध्ये शेजारची जमीन, तितकी जमीन एका माणसाकडून दीड कोटीमध्ये, दुसऱ्या धन्ना सेठाकडून पन्नास लाख रुपये घेतले. देणारा कोण? तर संजय प्रेमराज मंत्री. संजय प्रेमराज मंत्री देणारा, घेणारा कोण? मला उत्तर देण्याची आवश्यकता सिद्धांत संजय शिरसाट घेणारा. दोन हजार चोवीस, आता एक मागच्या तीन चार महिन्याच्या गोष्ट बोलतो मी. आता त्याच गटमध्ये अजून त्यांनी घेतली जागा, ती होती सप्टेंबर दोन हजार चोवीसला. सप्टेंबर दोन हजार चोवीसला दोन एकर सोळा गुंठे जागा, दोन एकर सोळा गुंठे जागा त्यांनी घेतली किती पैशामध्ये? तर साठ लाख रुपयेमध्ये, साठ लाख म्हणजे दोन एकर. वल्लभ देणारा कोण? वल्लभ नंदलाल बागला. घेणारी कोण? विजया संजय शिरसाट. आता हे सगळे प्रकरण मी आपल्याला सांगितलेले आहे. याच्या व्यतिरिक्त आता हे जे चौतीस नंबर आहे, त्या चौतीस नंबरच्या जागेवर खूप जोराने काम सुरू आहे. तिथे एक मोठी हॉटेल उभारण्याचं काम सध्या सुरू आहे गट नंबर चौतीस मध्ये. त्याचे व्हिडिओ व्हिडिओ सगळं काढलेले आहे. मी शोएब भाईला म्हणणार की ते व्हिडिओ आणि फोटोग्राफ सगळं मीडियाला पाठवा.
आणि याच्यासाठी मला काही गावाचे लोकांनी मला फोन करून सांगितले की त्यांनी सगळे डिटेल्स मला पाठवलेले आहे की कशा प्रकारे तीन गावातून मुरम जे आहे ते काढण्यात येत आहे आणि ते जागा लेवल करण्यासाठी ते सगळे मुरम जे आहे कुठल्याही प्रकारची लॉयल्टी न भरता ते ट्रक्स चोवीस तास ते मुरम काढण्याचं काम करत आहे आणि ते शिरसाट साहेबांच्या या जागेवर ते मुरम टाकण्याचं काम करत आहे. त्यांनी मला ते गावाचे नाव नावही दिलेले आहे. वडगाव बाजा बजाजनगर येथील पाझर तलावातील खोलीकरणाच्या नावावर. आता हे बघा, सगळं मशिनरीला पालकमंत्र्याला खुश करायचं आहे, नाही तर ते खोलामध्ये टाकतील. तर खोली करण्याच्या नावावर मुरुम उचलू लागले. कसाबखेडा, तीसगाव, धरमपूर येथील लाखो टन मुरुम चोरून घेतलेल्या जमिनीवर टाकू लागले. हे मी स्वतः त्याचा व्हिडिओ पण काढून आणलेला आहे. मला माहिती नाही कुठून आणत होते, पण त्याच्या कसाबखेडा, वडगाव, कसाबखे कसाबखेडा, तीसगाव, धरमपूर तीन गावातून हे खोली करण्याच्या नावावर ते सगळं मुरुम चोरून आणत आहे. आता प्रश्न हे आपल्याला येतो, ठीक आहे, कोणताही माणूसने बिझनेस करावा त्याच्या बाबतीत काही आक्षेप नाही आहे, पण कमीत कमी हे सांगायला पाहिजे की विट्स हॉटेल चौसष्ट कोटी, एकशे सहा कोटी एम I D सीचा, आणि मग हे सगळे लँडचे स्वतः आपल्या नावावर करून घेतले. त्याच्या या तिघ चौघा पैकी जे प्रकरण आहे, तुम्ही किती लँड घेतले ते वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही आपल्या स्वतःच्या मुलाच्या नावावर जेव्हा गरीब हरिजन समाजाची जमीन तुम्ही लाटत आहे आणि कलेक्टर त्याला परवानगी देत आहे, तर जितकं चोरी हे करत आहे तितकं चोरी हे कलेक्टर सुद्धा करत आहे. किती लोकांनी अर्ज केलेले आहे की आम्हाला अर्धा एकर, दोन एकर जागा द्या, गरीब समाजाचे, एस सी समाजातले. आणि हे एस सी समाजातले काही भामटे लोक माझ्या विरोधात आता उभे आहे की माझ्या घरावर हे टाकणार आहे, तुमचं आयुष्य असंच जाणार आहे. जिंदाबाद मुर्दाबाद करून पाच हजार रुपये दिले की काय आपल्या लोटांगण करायचं. हे तुमची जमीन आहे, गोरगरिबांची जमीन आहे, हे यांनी घेतलेली आहे. याच्या बाबतीत का एक मोठी इन्क्वायरी कमिटी एस्टॅब्लिश करायला पाहिजे का नको करायला पाहिजे? माझी मागणी आहे, मुख्यमंत्र्याला मी विनंती करतो की पारदर्शकता असेल, तुमच्या छबीवर डाग नाही लावायचा असेल तर एक उच्चस्तरीय कमिटी नेमवा आणि आम्हाला सांगा की कोणत्या आधारावर एका मोठा धंदा सेठ करोडपती मंत्र्याच्या मुलाला हे फोकटाची जमीन दिली, सरकारी जमीन जे हरिजन समाजाची होती त्याच्या कशा कोणत्या आधारावर दिलेले आहे का, याची इन्क्वायरी लावा तुम्ही. फाईव्ह स्टार हॉटेल इतकं सोपी गोष्ट आहे. मग काय इन्कम टॅक्स गप बसलेली आहे, काय एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट याच्यावर कारवाई करत नाही आहे, सीबीआय आहे, अँटी करप्शन ब्युरो जे आहे त्यांनीही पुढाकार घ्यायला पाहिजे आणि विचारायला पाहिजे की इतकं प्रकरण तुमच्याकडे आलेले, हे आमच्याकडे आलेले आहे, याच्या बाबतीत काय करत आहे करके. पण दुर्दैव आहे की आज जे महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, माझी प्रामाणिक इच्छा हे आहे की आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं असेल तर जसा मी पत्रकारांसमोर येतो, सगळं पुरावे देतो, एक शब्दही पुरावेच्या व्यतिरिक्त मी बोललो नाही कोणत्याही प्रकरणामध्ये, तर आदरणीय संजय शिरसाट साहेबांनी स्वतः मीडियाला बोलवा आणि जे जे प्रश्न मी उपस्थित केलेले आहे त्याच्या बाबतीत उत्तर द्या. आपण काल एम I D C ऑफिसमध्ये उपस्थित होते, याच्यातून आपल्याला सगळ्यांना स्पष्ट झालं असेल की कशा प्रकारे सर्व नियमांचा उल्लंघन करण्यात आलेला आहे. आणि दुसरा एक प्रश्न, विपक्षमध्ये राहताना काँग्रेस याच्यामध्ये का गप्प बसलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते याच्या बाबतीत का बोलत नाही आहे, आणि शिवसेना उद्धव ठाकरे ज्या प्रकारे विटच्या प्रकरणामध्ये किंवा त्या मुलाच्या मुलीच्या संबंधाच्या बाबतीत जे बोलत होते या प्रकरणामध्ये ते का गप्प बसलेले आहे, याचा अर्थ आम्ही हे काढणार का की जशा प्रकारे हे त्यांनी सरकारी जमीन लाटलेली आहे, आपल्या नेत्यांनीही तशा प्रकारे केलं असेल की ते पण बाहेर येईल म्हणून गप्प बसलेले आहे. माझी अपेक्षा आहे की याच्या बाबतीत गांभीर्याने लोकांनी विचार करावा आणि एक सखोल चौकशी याच्या बाबतीत होण्याची गरज आहे.
पैसे कुठून आले असा सवाल आहे.
काय आहे की दररोज सकाळी उठताना सगळे मीडियावाले खूप चांगले वाटायचे आपल्याला. हं? या सकाळी जगभरात काय चाललेलं आहे, डोनाल्ड ट्रम्प पासून ते सीरिया, इस्रायल, फलस्तीन याच्या सगळ्याच्या बाबतीत बोलणारा माणूस, ज्ञानी माणूस जेव्हा आपल्यावर वेळ आली तर गप्प बसलेला आहे आणि उलटा मीडियाला प्रश्न विचारतो.
दररोज मीडियाला बोलवणारा माणूस त्यांच्या समोर आज हात जोडतो कशासाठी? माझ्या माहितीप्रमाणे खूप मोठे मोठे चार्टर्ड अकाउंटंट्स हायर करून त्यांच्या बुक्स ऑफ अकाउंट्स मध्ये काय खेळ खेळता येतील आणि एम I D सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की याच्यामध्ये आपण बाहेर पडण्यासाठी कोणकोणते नवीन डॉक्युमेंट्स आपल्याला तयार करता येईल. मी जेव्हा काल प्रश्न विचारला तर त्यांनी काय सांगितलं, याची पूर्ण फाईल जे आहे ते मुंबईला गेलेली आहे, फाईल तुमच्या समोर बोललेली बोललेले आहे. म्हणजे मुंबईमध्ये काही ना काही खतपत सुरू आहे. उद्योगमंत्रीही त्यांच्याही पक्षाचे आहे, सगळे उद्योग तिथेच सुरू आहे. तर हे बोलणं की मीडिया ट्रायल सुरू आहे, एकदा मीडियाला मीडियाला उत्तर द्या, आम्ही पण गप्प बसतो. तुम्ही जितका दिवस गप्प बसणार मग Imtiyaz Jaleel एकटं बोलतच राहणार आहे. संपलेला नाही विषय, अजून येणार.
याच्यामध्ये देणारा देतोय, घेणारा घेतो आहे. Imtiyaz Jaleel यांना काय आक्षेप आहे? आणि दुसरी गोष्ट, जर आक्षेप आहे तर ते मीडियापर्यंत सांगण्याऐवजी सदरील यंत्रणेपर्यंत तुम्ही का पोहोचता?
हा, व्हेरी गुड. नाही, काय आहे की तुम्ही चांगला प्रश्न विचारला की मी आपल्याला काय सांगितलं होतं की मुद्दे संपलेले नाही आहे. मी किती वेळा वेगवेगळे लेटर्स पाठवू करते, सगळे मुद्दे माझ्या संपू द्या, मग एक सविस्तर एक कंप्लेंट तयार करून सविस्तर डॉक्युमेंट सहित मी बोललेलो आहे. एक आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रामाणिकताची परीक्षा आहे की ते खऱ्या अर्थाने किती प्रामाणिक आहे, किती निष्ठावंत आहे आणि किती ते भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे. काही दिवस तर द्या ना की त्यांना काही हालचाली करण्यासाठी. आणि मी पहिलेही म्हटलो, आता पुन्हा रिपीट करतो की समजा सरकारने याच्यावर लक्ष घातला नाही तर मी पुढे काय करणार? तर मी पुढे हे करणार की मी एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला जमला तर स्वतः जाऊ, दिल्लीमध्ये अपॉइंटमेंट दिले तर तसं मी मुख्यमंत्र्यांना आणि गव्हर्नरना, राज्यपालांना पत्र पाठवलेलं आहे की मला टाइम द्या, अपॉइंटमेंट द्या, मला येऊन तुम्हाला सविस्तर हे सांगायचं आहे. त्यांनी दिले टाइम तर त्यांच्या समोर जाऊन हे सगळे डॉक्युमेंट्स त्यांना समजावून सांगू. नाहीतर जसं म्हटलं मी enforcement directorate, C B I, income tax आणि मुख्यमंत्र्यांना, राज्यपालांना सगळ्यांना हे डॉक्युमेंट्स मी देणार आहे. आणि समजा त्याच्यानंतर ही एजन्सीज गप्प बसली तर कोर्टामध्ये जाऊ, कोर्टामध्ये जाऊन न्याय मागू. आणि जसं तुम्ही म्हटले की देणारा देणार, घेणारा देणार, हे आपल्या बाबतीत असलं असतं तर कोणीही विचारलं नसतं.
सामान्य लोकांच्या बाबतीत असलं असतं तर कोणी विचारलं नसतं, पण जेव्हा आपण लोकप्रतिनिधी असते तर आपल्याला काही जबाबदारी असते, लोक आपल्याकडून काही अपेक्षा ठेवतात. आणि हेच मंत्री आहे ना की जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की माझ्या मुलाला मी आता वडापावच्या, हे वडापावच्या स्टॉलसाठी इतकी जमीन घेत आहे का? किती टाकणार वडापाव, कुठे कुठे टाकणार वडापाव? आणि जेव्हा मी प्रश्न विचारतो तर अशा प्रकारच्या गुंड लोकांना तुम्ही माझ्या घरी पाठवून आम्ही शेण फेकणार आणि हे कीचड लावणार, हे करणार, हे कितपत योग्य आहे? मी समजू शकतो की तुमच्याकडे खूप दादा लोक आहे, तुमच्याकडे तुमच्या मागे फिरणारे शहरातले जितके गुंड आहे हे तुमच्या मागे फिरणारे आहे, पण तुम्हाला हे वाटत असेल की Imtiyaz Jaleel घाबरणार, तर Imtiyaz Jaleel कधीही घाबरणार नाही. आणि तुमच्याकडे इतका पैसा आलेला नाही आहे की तुम्ही इम्तियाज जलीलला विकत घेऊ शकता. जे तुमच्याकडे दोघंच पर्याय असतात, माणसाकडे पैसे फेकायचं, आपलं काम करून घ्यायचं, जसं तुम्ही एम I D C मध्ये केलं असेल, कलेक्टर ऑफिसमध्ये केलं असेल. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की कलेक्टर साहेबांनी आता मी त्यांना रिक्वेस्ट करतो, आवाहन करतो की जे जे पुढाऱ्यांनी वर्ग दोनची जागा घेऊन आपल्या मार्फत त्याला रेग्युलराईज केलेलं आहे आणि दुसरे जे सामान्य लोकांचे किती अर्ज आपल्याकडे पडलेले आहे की ज्यांनी दोन वर्ग दोनची जागा घेतलेली आहे, तेच कलेक्टरला मी प्रश्न विचारतो की जेव्हा आपल्याला मानू युनिव्हर्सिटी जागा पाहिजे ते जागा तुम्हाला मिळत नाही, आपल्याला आयुष हॉस्पिटलसाठी केंद्र सरकारच्या हॉस्पिटलसाठी हंड्रेड पर्सेंट फंडिंगचं हॉस्पिटल असताना त्याच्यासाठी तुम्हाला जागा मिळत नाही आणि हे लोकांना देण्यासाठी तुम्ही दहा दहा एकर असंच वाटू लागले.
ही जी वर्ग दोनची जमीन आहे, याचा काहीतरी उद्देश असावा. काय उद्देश होता तो? हरिजन समाजाचा आहे की पवित्र ते वर्ग दोन कशासाठी राखून ठेवले होते असं काय
नाही, हे वर्ग दोनची जागा
वर्ग दोनची जागा राखून ठेवलेली असेल, कुठला तरी उद्देश होता, कशासाठी ठेवली होती असं काय?
हरिजन हो ते ते मला जितकी माहिती मिळू राहिली, मी खरं सांगायचं तर जमिनीच्या बाबतीत खूप जास्त मला कळतं नाही, पण मागच्या दोन दिवसामध्ये मी खूप सारे अधिकाऱ्यांशी बोललो, तहसीलदारांशी बोललो, तलाठ्यांशी बोललो, जे माझ्या ओळखीचे होते, समजून घेतलं मी की जे गोरगरीब लोक असते त्यांना जे भूमिहीन असते त्यांच्या त्यांच्यासाठी हे नसतं, तर त्यांना जागा देण्याचा अधिकार हे कलेक्टरला असतं. थोडंसं शेती करण्यासाठी एक एकर कोणाला देण्यात येते, दोन एकर कोणाला देण्यात येते, हे असा प्रयोग असतात. पण हे यांनी कशासाठी घेतलेलं आहे तर याचं उत्तर त्यांनीच द्यावं. मला माहित नाही आहे की ते कोणता उद्धार करणार होते आपल्या समाजाचा, की आपल्या नावाने आपल्या मुलाच्या नावाने जमीन घेऊन तुम्ही काय करणार होते, याचं उत्तर माझ्यापेक्षा त्यांनी सांगावं.
आप मुख्यमंत्री से मांग करेंगे क्या पालक वर्ग में राजीनामा दे?
कितनी मर्तबा करूं अब मैं क्या पैर गिर जाऊं उनके सामने? हाँ?
तर यासाठी
नहीं नहीं, मुख्यमंत्री को मैंने बोल दिया हूं मैं. देखिए, कुछ दिनों के बाद मुख्यमंत्री साहब को ऐसा एक अच्छा सा चश्मा बना के मैं बाजाबता उसको पैक करके है तो मुख्यमंत्री साहब को गिफ्ट करूंगा कि हो सकता है कि आपकी आंखें जो देखना चाह रही है वो नहीं देख पा रही है करके.
और सर, ये जिले का पालक मंत्री है और सर
देखो,
पालक मंत्री कहे जाता है, जिसका पालक है, जिले का पालक मंत्री मुखिया कहलाता है और ये दहशती का ऐसा वातावरण निर्माण कर रहे, कहाँ तक ये ये करता है?
नहीं, देखिए, ठीक है, उनका अंदाज होगा उसके अंदर. काय काय असतं की नेता जसं असतं ना, त्याचा फॉलोवर फॉलोवर्सही तशा प्रकारचे असतात. तर हे दारू पिऊन धिंगाणा करणारे आज माझ्या घराच्या समोर, आता खरं सांगायचं असेल की शिरसाट साहेबांनी त्यांना पाच हजार रुपये दिलं असेल की बाबा जा इम्तियाज जलीलच्या घरासमोर जाऊन तू असं ह तुम्ही असं नारेबाजी करा, हे करा करके. मी त्यांना पाच हजार एकशे रुपये दिले असते, शंभर रुपये जास्त, तर बहुतेक तर माझ्या घरापासून गेले असते आणि शिरसाट साहेबांच्या समोर. तर हे पैसे घेऊन नाचणारे खूप लोक आहेत, त्यांना काही जास्त महत्व देण्याची आवश्यकता नाही. आता हे प्रश्न हे प्रश्न वीजच्या वेळी काय उत्तर होता साहेबांचा की पाच पार्टनर्स आहे, दोन दोन तीन तीन कोटी रुपये जमा करणार होते आणि बाकी बँकवाले जे आहे माझ्या दाराला येऊन ते लोन देतात करके. आता एकशे सहा कोटी रुपयेचा प्रकल्प, त्याच्यामध्ये सव्वीस कोटी रुपये आम्ही आमच्या खिशातून देणार, कुठून आणणार? आणि हे सगळे जे लँड घेतलेले आहे त्याचे सगळे पैसे दिलेले आहे, मोठे मोठे लँड्स. आणि मला मला कळत नाही आहे की असे कोण लोक आहे की ज्यांना पन्नास लाख मध्ये शाजापूरमध्ये ते मंत्री आणि बागलाला मी विचारतो की बाबा तू पन्नास लाख मध्ये दिलं ना, मला एक कोटी रुपये मध्ये देतं का? तुला दीड कोटी रुपयाचे मी ग्राहक शोधून देतो. हे मंत्र्यांनाच कसे असे लोक मिळतात की इतकं कमी भावामध्ये ते हे देतात. तर पैसे कुठून आले याचाही आणि लवकरात लवकर सांगितलं तर तो तुम्हाला प्रामाणिकता दिसेल. नाहीतर मला माहित आहे की कोणकोणत्या चार्टर्ड अकाउंटंटला हायर करण्यात आलेलं आहे हे सगळं हिशोब बराबर फिट करण्यासाठी.
और क्या क्या मैटर है सर उसके खिलाफ?
आगे आगे देखा है होता है क्या अभी.